पारंपरिक पद्धतीमध्ये आजीबाईच्या बटव्यातून वापरल्या जाणाऱ्या अनेक औषधीपैकी एक लुप्त होत गेलेली औषध म्हणजे वावडिंग किंवा ज्याला विडंगसुद्धा असं म्हटलं जातं. वावडिंग, विडंग हे लहान मुलांमध्ये उत्तम जंतुनाशक औषधी म्हणून मानल्या जाते. आयुर्वेदामधल्या कुठल्याही कारणाने शरीरात तयार होणाऱ्या पुरुषज कृमी किंवा इतर कृमींना नाश करण्यामध्ये विडंगाचा फार चांगला उपयोग होतो. उत्तम पाचक, लहान मुलांमध्ये जंतुनाशक, त्याचबरोबर कृमिनाशक आणि त्यामुळेच शरीरामध्ये कुठल्याही पद्धतीने शरीराची आलेली दुर्बलता दूर करणारं औषध म्हणजे वावडिंग. याच वावडिंगाचा उपयोग लहान मुलांपासून मोठ्या थोर व्यक्तींमध्ये कोणत्या कोणत्या आजारात कशा कशा पद्धतीने केला पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली सोळा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस mehkar येथे करतो. जंतुघ्नी, कृमिघ्न, वावडिंग, विडंग अशा अनेक पर्यायी नावाने ओळखल्या जाणाऱ्या एक क्षुपवर्गीय, एक लतावर्गीय वेलीचा वेलीवर आढळणारे एक फळ म्हणजे विडंग. या विडंगाचे काळ्या रंगाची फळं साधारणतः मिऱ्याच्या आकाराची आणि उष्ण स्वरूपाची असतात. ही पचायला तेवढीशी ज तीक्ष्ण आणि पचायला थोडीशी उष्ण असली तरी शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या कफामुळे होणाऱ्या किंवा अग्निमांद्यामुळे होणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या कफामुळे होणाऱ्या कृमींच्या नाश करण्यामध्ये अतिशय श्रेष्ठ आयुर्वेदातले औषध मानले जाते. आजीबाईच्या लहानपणापासूनच जन्म झालेल्या बाळांपासून तर बारा वयाच्या बारा महिन्यांपर्यंत ज्याही कारणाने शरीरामध्ये रसामुळे होणाऱ्या कृमी होत असतील किंवा लहान मुलांमध्ये मधुर रसाबाबत असलेले एक सात्म्यतेचा परिणाम म्हणून किंवा असणाऱ्या आवडीचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात मधुर रसाच्या पुरुषज कृमी म्हणजेच मलामध्ये होणाऱ्या कृमी आढळतात. या कृमींचा नाश करण्यामध्ये वावडिंगाचा किंवा विडंगाचा उपयोग अतिशय राईट हँडेड पद्धतीने जुन्या काळापासून केला जायचा. आजही याची अनेक पर्यायी कल्प उपलब्ध असली तरीही अजाणतेपणामुळे किंवा मोठ्या प्रमाणात शरीरामध्ये असणारा रसधातूचा होणाऱ्या विकृतीचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात दिल्या जाणाऱ्या अँटीबायोटिकचा उपयोग सध्या होत असल्याने ही पारंपरिक पद्धती आता तुटत गेली आहे. नाही नाहीतर बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये ज्यांच्यामध्ये पचन मंद झालं आहे आणि त्याच्यामुळे मुलं खाण्यापासून कंटाळा करतात, भूक लागत नाही, शरीराची वाढ होत नाही आणि भरपूर खाऊनही ज्यांचं शरीर साधारणतः रसधातूंच्या वृद्धी न झाल्यामुळे त्वचा रोग काळवंडलंय किंवा त्वचेचे विकार होत आहेत, अशा वेळेस वावडिंगाचा उपयोग अतिशय चांगला होतो. वावडिंग किंवा विडंग हे उत्तम रक्त शुद्धिकर सुद्धा म्हणून मानलं जातं, कारण शरीरात तयार होणारा रस रसधातू म्हणजे आहार रसापासून बनणारं पचन झाल्यानंतर तयार होणारा रसधातू हा ज्यावेळी कफानी अवरोधित होतो त्यावेळी शरीराचं पोषण मात्र मंदावतं आणि त्यामुळे शरीराची भूक सुधारण्यापासून तर शरीराच्या धातूंच्या वाढीमध्ये सुद्धा मोठा परिणाम यामुळे दिसायला लागतो. असाच परिणाम म्हणून बऱ्याच वेळा शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात कृमींचा सुद्धा प्रादुर्भाव शरीरामध्ये वाढायला लागतो.
अशाच अग्निमंद असल्यामुळे बऱ्याच बालकांमध्ये रसधातू वृद्धिकर म्हणून घेतल्या जाणारा दूध हे सुद्धा पचायला अडचणी येतात. अशा वेळेस लॅक्टोज इंटॉलरन्सचा परिणाम म्हणून बऱ्याच मुलांमध्ये दूध घेण्याची सवय तुटायला लागते किंवा दुधांचा त्रास व्हायला लागतो. अशा वेळेस वावडिंगाचा दिलेला काढा हा अतिशय उत्तम चांगल्या पद्धतीने लॅक्टोज इंटॉलरन्स दूर करायला सुद्धा उपयोगी ठरतो. साधारणतः चार ते पाच बीज हे कुटायचे असतात आणि कुटून त्याच्यामध्ये एक कप पाणी आणि एक कप दूध अशा पद्धतीने हा काढा बनवून नित्यनियमाने साधारणतः वीस दिवसापर्यंत लहान मुलाला दिले असता त्यांच्यामध्ये असणाऱ्या पचनाची मंदत्व हे दूर व्हायला, त्याचबरोबर शरीरात असणाऱ्या कृमी नष्ट व्हायला आणि शरीराची धातूंचं पोषण सुधारायला सुद्धा मदत करते. बऱ्याच वेळा कृमींचा नाश करण्यासाठी म्हणून वावडिंगाच्या या बिया किंवा विडंगाच्या बिया हे चार ते पाच कुटायच्या असतात. ह्या कुटून सकाळच्या वेळेला दिल्यानंतर रात्रीला झोपताना मात्र एरंड तेलाचं पान दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी होणाऱ्या जुलाबासोबत शरीरात असणाऱ्या कृमी ह्या बाहेर पडायला मदत होतात. लहान मुलामध्ये हे एक अतिशय उत्तम औषध म्हणून उपयोगी ठरतं. त्याचबरोबर कुठल्याही कारणाने शरीरात वाढणारे दोष विलयनाचा परिणाम म्हणून अतिशय जुनाट सर्दीसारखे त्रास असतील त्याच्यामध्ये सुद्धा विडंगाचं दिलेलं चूर्ण हे सुंठी आणि त्याचबरोबर दुधाच्या अनुपानामध्ये दिले असता जुनाट सर्दीचा त्रास नष्ट व्हायला सुद्धा अतिशय उपयोगी ठरतो ते. अशा प्रकारे अनेक आजारामध्ये वावडिंग किंवा विडंगाचा उपयोग होतो. पारसबागेमध्ये सहज सापडणारी ही वेल मात्र औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असली तरी अजाणतेपणामुळे मात्र आजीबाईच्या बटव्यातून लुप्त होत चालली आहे. जुन्या पारंपरिक ज्ञानामध्ये मात्र वावडिंगाचा उपयोग लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात केला जायचा. आजही योग्य वैद्याच्या सल्ल्याने किंवा आपल्या जुन्या जाणत्या व्यक्तींच्या मदतीने हा याचा उपयोग करणं हे मुलांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतं. याचा उपयोग आपण जरूर केला पाहिजे.